नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. हे आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. याच्यासाठी मी हे चिकन घेतलं आहे, बघू शकतात, धुवून घेतलं आहे नुसतं. आता आपण ह्याला मसाले वगैरे लावूयात. तर आपण आता पहिल्यांदा ह्याच्यामध्ये धन्या जिऱ्याची पावडर घेतली आहे बघा, मी एक चमचा घेतली आहे, अजून थोडीशी लावणार आहे. मी धने जिरे घरीच भाजून घेतलेत आणि त्याची पावडर बनवली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. हे बघा, आता याच्यामध्ये मी हे बघा मीठ घालते. हे मी एक आणि अर्धा चमचा मीठ घातला आहे. आपला मालवणी गरम मसाला आहे, हा तिखट असतो. आपला बिर्याणी मसाला आहे तो मी एक चमचा घेतला आहे याच्यामध्ये. आता मी आल्या लसूणची पेस्ट घेतली आहे, ती टाकूया. हा एक चमचा आहे, हा वाला घ्याल तर एक चमचा आहे हा. आता आपण ह्याच्यामध्ये दही टाकूया. दही हे फ्रेशच घ्यायचं आहे, आंबट असता कामा नये बिर्याणीला. एक आता हे मी चार चमचे दही टाकलं आहे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये हे बघा, हे मी पेस्ट बनवून घेतली. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं ह्याची पा पेस्ट बनवून घेतली आहे, ती टाकूया याच्यामध्ये थोडी. हे टाकल्यामुळे कसे आपल्या ग्रेव्हीला ग्रेव्ही चांगली बनते. आता ही थो एक दोन मी हे बघा पानं घेतली आहेत पुदिन्याची, ती टाकूया याच्यामध्ये. आता हे बघा आपले हे सगळे मसाले लावून झालेत. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा आपलं आता हे सगळं मिक्स करून झालं आहे. याच्यामध्ये आपल्याला त तळलेला कांदा पण घालायचा आहे, तो मी आता नंतर घालणार आहे. आता आपण हे अर्ध्या तासासाठी असंच ठेवूया मॅरिनेट करून, आणि अर्धा तास झाल्याच्या नंतर आपल्याला हे बनवायला घ्यायचं आहे. अर्धा तास याच्यासाठी ठेवायचं की अर्धा तास ठेवल्यामुळे कसं याच्यामध्ये आपल्याला हे मसाले आपण जे लावतो याला ते व्यवस्थित मुरले जातात, त्याच्यामुळे चिकनला अजून चांगली टेस्ट लागते. आता आपण हे अर्ध्या तासासाठी झाकण मारून असंच ठेवूया याला.
आपल्याला अर्धा किलोची बिर्याणी बनवायची आहे. याच्यासाठी हे बघा मी जुना बासमती तुकडा घेतलाय. बघा, कधी पण बिर्याणी बनवताना आपल्याला जुना तांदूळ निवडायचा आहे, जेणेकरून आपला भात कसा सुटसुटीत आणि लांब होतो व्यवस्थित. आता मी अर्धा किलोसाठी अर्धा किलो बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला अर्धा किलो तांदूळ घ्यायचा आहे. त्याच्यामुळे प्रमाण हे कसं व्यवस्थित होतं आणि बिर्याणी ही जास्त सुकी पण होत नाही आणि चिकन आणि चिकन पण त्याला व्यवस्थित लागलं जातं. आता हे बघा, आता हे मी अर्धा तास पाण्यामध्ये ठेवणार आहेत भी हे स्वच्छ धुवून. आता मी दोन तीन वेळा पाण्यातनं काढून घेणार आहे. अर्धा तास हे आपल्याला याच्यासाठी भिजवून ठेवायचं आहे की जेणेकरून आपला भात हा लवकर शिजला जाणार आणि व्यवस्थित सुटसुटीत होणार. चला तर आता हे आपण आता दोन तीन वेळा पाण्यातनं काढून घेऊया आणि स्वच्छ पाणी घालून हे अर्धा तास असंच झाकून ठेवूया आणि आपण बाकीची तयारी करायला घेऊया. होतं चिकन ह्याला अर्धा तास झाला आहे. आता हा मी तळलेला कांदा आहे बघा, मी तळून घेतलाय बिर्याणीसाठी. तो आता मी थोडासा मिक्सरला लावू घेतलाय बारीक करून. हा आता मी ह्याच्यामध्ये टाकूया थोडासा. बघा, आणि मी आता हे तूप घेतलंय थोडं, बघा हे एक चमचा आहे, हे पण आपण ह्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेऊया चिकनमध्ये. हे तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला वा आवडत असेल तरच टाका. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याला स्मोक द्यायचा आहे बिर्याणीला. तूप घातल्यामुळे कशी बिर्याणी थोडी चांगली लागते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर आपण स्किप करू शकता हे. आता बघा हा कांद्यामुळे कसा फ्लेवर चांगला येणार ह्याला. आता हे बघा हे झालंय आपलं लावून ह्याला. आता आपल्याला ह्याला दम द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण आता काय करायचं आहे, आता हे मग कोयला बघा गरम करत ठेवलाय. आपल्याला स्मोक द्यायचा आहे बिर्याणीला, तर व्यवस्थित लाल होऊ देत. आता आपण हा गरम झालाय कोयला, आता आपण ही वाटी याच्यामध्ये ठेवूया. गरम गरम निकारा आपल्याला याच्यामध्ये ठेवायचा आहे. आपल्याला याच्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे बघा, आणि आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे बघा. बिर्याणीसाठी भात बनवण्यासाठी आता मी गरम करायला पाणी ठेवलेलं. हे बघा याला आता उकळलंय व्यवस्थित पाणी. पाणी व्यवस्थित उकळल्याच्या नंतरच आपल्याला तांदूळ आतमध्ये टाकायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. जिरा आहे, वेलची आहे, लवंग, काळी मिरी आहे, ते मी याच्यात टाकून घेते बघा. आता ही मी पुदिन्याची दोन तीन पानं घेतली आहेत, ती याच्यामध्ये टाकूया.
थोडंसं मी मीठ घालते. मीठ घातल्यामुळे कसं भाताला चव व्यव चांगली येते. आणि आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे कसं आपला तांदूळ मस्त मऊसूद आणि सुटसुटीत होणार भात आपला. आता आपण हे थोडंसं अजून उकळू दे. हे बघा अर्धा तास झालाय. आपले तांदूळ बघा कसे मस्त झाले आहेत मग. आता आपण ह्याच्यामध्ये भात बनवायला टाकूयात.
तीन.
दाखव तिकडे. आता आपण हे पाणी गरम असतं त्याच्यामुळे हात भाजणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. आता हे बघा आपण हे भात मी बशीने घालते कारण हाताने घातला तर गरम लागणार चटका आणि ते पाणी जेव्हा आतमध्ये पण तांदूळ टाकतो तेव्हा उडतं ते, त्याच्यामुळे भात भाजण्याची शक्यता असते. हे बघा आता हे मी तांदूळ सगळे घालून घेतले त्याच्यात. बघा आता आपण हे लगेच चमच्याने ढवळायचं आहे. असं ढवळून घ्यायचंच नाही तर खाली लागणार भात. आणि सारखं सारखं ढवळत नाही बसायचं, नाही तर आपला हा कसा आता अर्धा तास आपण पाण्याखाली ठेवल्यामुळे तांदूळ सारखं सारखं ढवळत राहिलं तर भात मोडण्याची शक्यता असते. आता हे आपला भात अर्ध शिजू देत आणि आपल्याला पूर्ण शिजवायचा नाहीये, ऐंशी टक्के शिजवायचा आहे. त्याच्यामुळे आता आपण हा शिजवायला ठेवूया. शिजल्यावर भात आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हा बघा भात शिजलाय की नाही ते बघूया आपण. हे बघा बस झाला, एवढाच भात शिजवायचा. आणि आता आपल्याला हे गॅस बंद करून ते काढून घ्यायचा आपल्याला भात. हे बघा मी आता हे जाळीवालं असं भांडं घेतलंय. जाळीवालं घेतल्यामुळे कसं आपलं आता भातामधलं पाणी आहे ते सगळं व्यवस्थित निकळून जाईल. हे बघा आता काढून घेऊया सगळा भात आपण ह्याच्यामध्ये काढून घेतलाय. हे बघा भाताचा दाणा बघा एक एक. तर आपण हे थोडा वेळ असंच ठेवूया, ह्याच्यातलं पाणी सगळं निघून जाऊ दे. शिजून झालाय. आता आपण हे चिकन बनवायला घेऊया. चिकन बनवायला काही जास्त टाइम नाही लागणार आता हे बिर्याणीचं ग्रेव्हीवालं, कारण की कसं मऊ पीस आहे त्याच्यामुळे आपले लवकर शिजले जाणार. त्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकलं आहे, बघा तेल थोडंच टाकायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे कसं चव चांगली लागणार अजून. हे बघा मी अर्धा चमचा टाकते. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे तूप कसं आपलं लगेच हे होणार. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा कांदा उभा चिरलेला टाकून घ्यायचा आहे बघा. आणि कधी पण तेल गरम झाल्याच्या नंतरच आपण हे सगळं करायला घ्यायचं आहे. आता आपण थोडासा लाल करून घेऊया. आणि हे बघू शकता इकडे आपण स्मोक द्यायला ठेवलेलं चिकन स्मोक देऊन झालंय आपलं. आता आपण हे काढून घेऊया एका बाजूला आहे. आणि हे आता आपण चिकन याच्यामध्ये टाकायचं आहे. लाल होत आलाय, थोडंसं आपण ह्याच्यात आलं लसूण टाकूया, जास्त नाही टाकत आहे, जराशीच टाकते मी, अर्ध्याहून अर्धा चमचा, कारण आपण ऑलरेडी चिकनला सगळं आलं लसूणाची पेस्ट वगैरे लावून घेतली आहे. ते बघा आपला कांदा पण जास्त आपल्याला लाल नाही करायचं, नाही तर कर कडू चव लागते. आता आम्ही लाल तिखट टाकते, काश्मीरी लाल तिखट आहे, मोठा एक चमचा टाकलाय, ज्याने आपण नाश्ता वगैरे करतो अशा चमच्याने बारक्या. हे बघा मी थोडासा गॅस कमी करून घेते, नाही तर मसाला आपला जळणार आणि कलर पण चेंज होणार. आता आपण हे चिकन जे सगळं लावून ठेवलेलं, मॅरिनेशन केलेलं त्याच्यात टाकून घेऊया. हे बघा हे आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. बघा आपल्याला आता याच्यामध्ये दुसरं काहीच घालायची गरज नाहीये, कारण आपण जेव्हा हे मॅरिनेट करायला ठेवलेलं तेव्हाच याच्यामध्ये मीठ मसाले वगैरे घालून घेतलेलं. आता आपल्याला हे थोडंसं मंद आचेवर शि चिकन शिजेपर्यंत व्यवस्थित आपण हे झाकण मारून घेऊया. आणि आपल्याला हे चिकन आता शिजे, ह्याच्यात आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाहीये, कारण याच्यामध्ये आपण दही टाकलंय, त्यामुळे त्याच्यामुळे दह्यामुळे याला पाणी सुटणार आहे. चला तर आपण हे चिकन शिजेपर्यंत असं असं ठेवून घेऊ. आता हे चिकन बिर्याणीची ग्रेव्ही तयार झाली आहे बघा. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये थोडासा आपण हा तळलेला कांदा टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आता आपण हा गॅस बंद करूयात. आपलं हे चिकन रेडी झालंय. आता आता आपण बिर्याणी बनवायला घेऊयात. हे बघा आपण हा पहिला भात घालून घेऊया याच्यामध्ये असं. आता आपण हा भात याच्यामध्ये घालून घेऊया सगळा. हे बघा हे टोपात आता मी भात घालून घेतलाय. आता आपल्याला ह्याच्यावर थोडं चिकन घालून घ्यायचं. हे बघा कधी पण बिर्याणी बनवताना आपल्याला पसरटच भांडं घ्यायचं आहे. बघा आता हे सगळं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे चिकन. आपण हा परत भात घ्यायचा आहे, ह्याच्यावर असा टाकून घ्यायचा आहे. बघा आपण ही दोन लेअरमध्ये बनवणार आहोत बिर्याणी. बघा हा परत मी भात टाकून घेतला. आता आपल्याला ह्याच्यावर हा तळलेला कांदा टाकायचा आहे. बघा असा आणि ही कोथिंबीर टाकायची आहे. आणि आम्ही खायचा हिरवा कलर घेतला आहे बघा, ह्याच्यात पाणी घालून हे केलं, तो थोडासा टाकायचा आपल्याला याच्यावर. आणि हा लाल कलर आहे बघा, हा थोडासा टाकून घेऊया याच्यावर. आपल्याला परत आता ह्याच्यावर चिकनची उरलेली सगळी ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे. ते आता आपण ह्याच्यावर टाकून घेऊया सगळी ग्रेव्ही. आणि परत ह्याच्यावर आपल्याला भात लावायचा. उरलेली मी ग्रेव्ही ह्याच्यावर टाकली आहे बघा. हे आपल्याला शेवटपर्यंत असं साईडने पण पसरून घ्यायची आहे बघा, म्हणजे खाताना मध्येच नाही लागणार, साईडला पण लागणार. आता आपण ही सगळ्या बाजूने पसरून घेतली आहे. आता आपल्याला हा भात याच्यामध्ये टाकायचा आहे. आता आपण हा भात सगळा टाकून घेऊया याच्यावर. भात पण आपला साईडनं पूर्ण पसरवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आम्ही भात सगळा टाकून घेते याच्यामध्ये. भात पण बघा कसा सडसडीत झालाय, अजिबात चिकट वगैरे झाला नाहीये. आता हे बघा, हे मी भात घालून घेतलाय. आता आपल्याला उरलेला कांदा वगैरे होता तो आपण याच्यामध्ये आता सगळा टाकून घेऊया. कोथिंबीर टाकूया. ही पुदिन्याची पानं होती दोन तीन, ही याच्यामध्ये टाकूया आपण. पुदिन्यामुळे कसा फ्लेवर चांगला येतो. आता हा कलर होता, हा आपण याच्यामध्ये टाकूया असा. बघा, आणि आता हा हिरवा कलर होता तो याच्यामध्ये टाकूया. आता हा कोमट दुधामध्ये मी केसर टाकून घेतलेला तो पण ह्याच्यामध्ये टाकूया हे बघा, त्याच्यामुळे बिर्याणीला कलर चांगला येणार. आणि घरातलं साजूक तूप आहे ते थोडंसं ह्याच्यावरून टाकूया आपण. आता आपल्याला याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर ठेवून देणार आहे मी. हे आमच्या घरातलं बनवलेलं तूप तूप आहे. चला तर मग आता हे पाच मिनटासाठी आपण मंद आचेवर गॅसवर ठेवूया.
आपण आता बघूया आपली बिर्याणी तयार झाली आहे का व्यवस्थित. बघू शकतात, हे बघा मस्त झाली आहे तयार. बघा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आजची आपली चिकन बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि करून नक्की बघा. चला तर मग या खायला. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.